वोटिंग वॉज नॉट नेसेसरी फॉर द पोस्ट ऑफ प्रिसा ऑफिसर डिक्लेअर डे श्रीमती नीता नितीन नर्से रेजिडेंट ऑफ बटवाडी कोलगाव एज इलेक्टेड सरपंच ऑफ विलेज पंचायत कोलगाव

वॉर्ड नंबर सिक्स एक पंच म्हणून निवडून येला आणि आई माझ्या मेंबरांनी अनअपोज निवडून हाडलेला आणि हे मला सरपंच पदाचे खुर्चेचं मान दिलेला असा मी वॉर्ड नंबर सिक्स आणि सगळे कोरगाव ग्रामस्थां देव बरे करू म्हणता आणि तुमचं सपोर्ट असं दिल्या बद्दल ही खुर्ची मिळली आहे असं तुमचा सपोर्ट गावचा विकास करच्या खात्री पुढे घेऊन वयतलो जी कामाची जी पेंडींग सगळी फॉलोअप घेऊन ज्या ज्या हा ती पुढे मार्गात तरी आणि सरपंच येस तो तो लोकल आमचे गावची जनता आय त्यांचे पॅनल असा त्यांच्या उपकारा खाती आम्ही निवडून निवडून येल्ले असा आणि त्यांचे बऱ्या कामं जातली त्यांचा जो ओपद असतो गावचो ते आम्ही हे करते ना जे सत्य आता आम्ही खत करप हे जाऊचे ना इतके गॅरंटी घेता हा किती सांग हे जे असतात सगळे आम्ही एका मुठीन रोवले असा आणि सगळे त्रास जो जातो आमक सगळ्यांना त्रास झाला पाचव्या जणांना खूप त्रास झाला असा आणि त्या हा ते आता सोडून घालेत पण आमका डॉक्टर प्रमोद सावंतांनी उतर दिले आता की तुम्ही गडया पंचायत आम्ही तुमच्या फाटल्यान असा म्हणून आणि ही बी जे पीची पंचायत आता आम्ही पहिलीच्यानच बी जे पीचे मेंबर असा आताच न्हू जे प्रवीण आल्लेकर सुवा राऊत पण त्यांना आम्ही जिंकून हाडलेले आता कोरगावून नरेश कोरगावकर म्हणून ववरलेलो असा सगळ्यां हे त्यांना डेप्युटी सीएम असलो तेका म्हणजे ते तिकीट मेळ सोडून घाला पण तरी जाण आम्ही सगळ्यांना टप घ निवडून हाडले असा आणि त्यांनी आम्हाला उतार दिले तुमक खावत ते पळया म्हणून कळं न पण आमका त्यांनी बरं हे सपोर्ट करता आणि बरं हे करत आदार म्हणून हे करतात आमदाराचे पॅनल ना सीएमचे हे अधिक क्लिअर करतात डॉक्टर प्रमोद सावंतचे पॅनल असा बी जे म्हणजे बापायन मारले आणि आवयला लोकांना कळूक कळत ते पण हे प्रमोद सावंत बीजेपीचे पॅनल असं आणि बी जे पीक आम्ही ववातले जो बीजेपी कॅन्डिडेट देतो फाला सकाळी बीजेपी जो बॉट दोन बीजेपी कॅन्डिडेटो आम्ही कॅन्डिडेटी निवडून हाडले व्हरी गुड आमच्या सहकार्यान हय आम्ही ह्या सरपंच पदार पावलो म्हणून सगळ्यांक देव बरे करू म्हणता आणि फुडले विकासची कामं असे आमचे माननीय डॉक्टर गोय राज्याचे मुख्यमंत्री दोतर प्रमोद सावंत यांच्या सहकार्यान ही फुडे गेली वयतली म्हणजे सरपंच पदाचे ऑफिस असता न्हू जेव्हा थंय त्यांचे मिटींग असतात ते कोणाक ॲलावड नसतात ते त्यांच्यांनीच करत असतं आणि पहिलीची बैलां असली ती म्हणजे कमी शिकलेली असे हांव म्हणना कमी शिकलेली पण एक कमी असले अभ्यासक्रम अनुभव कमी असे पण आताची महिला असतात पण ती त्यांना आमची गरज सक्षम शिकवतात सक्षम आणि शिकोक शकत ते कशे ते दीड दोन महिने गेल्ले असा खरे पण त्या माध्यमातून पण आम्ही देर येथे दुरुस्ती आज गुच्छ आमच्या हातीन तू पैदा असतो आणि आमच्या मधलीच असा आणि अपेक्षा दोरतात हो आणि आम्ही मानताय बीन की इत, आप ते आपल्या ते कर्तृत्व असा त्याच्यानंतर आणि ते आपल्या स्वबळाचे सगळी कामं करून दाखवतले कोणाच जरी हा सुद्धा एक सरपंच असलेले तो कोणाचं असं इंटरफिअरंसां पंचायती चलना आताची ब खरीच सक्षम असता आणि आताच्या आदल्या लोकांसारखे कोणाचे एक्स्ट्रा ज्ञान नाका असता आपल्या स्वबळाचेर चलो शकता सगळ्यो गोष्टी मेंटेन करू शकता खरीच हा मागता की ते खरेच एक बरे सरपंच जाऊन दाखवचे